सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सुमारे एक वर्षांनी अपहरण झालेली अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात राहुरी पोलिसांना यश आले आहे. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत सुटका केलेल्या अल्पवयीनांची संख्या आता चोपन्न वर गेली आहे. मागील वर्षी सतरा जानेवारी रोजी फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अल्पवयीन मुलगी तसेच या गुन्ह्यातील पीडिता हिला अज्ञात आरोपी याने कशाचे तरी आमिष दाखवून पळवून नेलेले होते. या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये यातील पीडिता तसेच आरोपी यांच्याबाबत दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी ते राहुरी तालुक्यात आलेले असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्यांचा शोध घेतला व त्या पीडितेची सुटका केली. सदर पीडित ही अल्पवयीन असताना तिच्यावर केलेल्या लैंगिक अत्याचारामुळे ती गरोदर असल्याचे तपासात निष्पन्न झाले. तिला वैद्यकीय चाचणीसाठी अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. या गुन्ह्यामध्ये पोस्को कायद्याअंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम वाढ करून गुन्ह्यातील आरोपी भारत उर्फ विकास कडुबा जाधव वय वर्षे एकोणतीस राहणार टाकळी मिया तालुका राहुरी यास नऊ जानेवारी रोजी अटक करण्यात आली असून त्यास आज अहमदनगर येथे माननीय न्यायालयासमोर सात दिवस पोलीस कोठडी व रिमांडसाठी पाठवले गेले. या गुन्ह्याचा अधिक तपास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील व लेखनिक गणेश लिपणे हे करीत आहे. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.